solapur उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे रूपांतर प्रादेशिक परिवहन कार्यालय वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने जल्लोष. solapur शहरातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अर्थात आरटीओ कार्यालय रूपांतर परिवहन कार्यालयात झाल्यामुळे वाहतूक संघटना आणि संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद आणि संघटनेचे पदाधिकारी प्रादेशिक परिवहन कार्यालय इथे जाऊन आरटीओचे अधिकारी विजय तिरानकर यांना शुभेच्छा देऊन विश्वरत्न बोधिसत्व Dr.बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा प्रादेशिक परिवहन कार्यालयास भेट देण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद, प्रदेश उपाध्यक्ष अब्दुल हमीद बागवान, प्रदेश उपाध्यक्ष रियाजभाई कुमटे, प्रदेश उपाध्यक्ष यासिन मुल्ला, प्रदेश सचिव मुस्ताक मैलार, प्रदेश सहसचिव परसराम बगले, प्रदेश सहसचिव मशाक इनामदार, प्रदेश खजिनदार रिजवान शेख, कार्यकारिणी सदस्य इम्रान शेख, कार्याध्यक्ष इरफान शेख, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इरफान शेख, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष इम्रान शेख, महाराष्ट्र संघटक प्रदीप आबा शिंगे, पश्चिम महाराष्ट्र संघटक मिनाजभाई बागवान, विद्यार्थी वाहतूक संघटना उपाध्यक्ष जुबेर शेख, solapur पुणे जिल्हा संघटक नितीन माळी, विद्यार्थी वाहतूक शहर अध्यक्ष रमेश बनसोडे, शहर सचिव इरफानभाई कल्याणी, समिती सदस्य कादरभाई पठाण, solapur शहर संघटक फैयाज शेख, शहर संघटक असदुल्ला खतीब, शहर सहसचिव शंकर राऊत, शहर संघटक जुनैद बागवान, कमिटी सदस्य इम्रान शेख, प्रसिद्धी प्रमुख सद्दामभाई शेख या वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज solapur उपप्रादेशिक परिवहन कार्यालय ते प्रादेशिक परिवहन कार्यालय पदोन्नती झाल्याबद्दल सोलापूरकरांना सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जे कार्यालय सोलापुरातील आपला उपप्रादेशिक होता, डिप्युटी आर टी ओ होता, ज्यामुळे आपले पूर्ण कामं पुण्याहून पुण्याचे रिजनल आर टी ओमध्ये करावं लागत होतं. तर आज सरकारने जे नि हे केलेलं आहे की solapurला प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणून घोषित केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही पूर्ण कार्यालयाचे अभिनंदन करतो. आणि ह्याच प्रकारे जे आज सोलापूरची तरक्की झालेली आहे, असंच तरक्की होऊ दे असे देवाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.